त्याच्यामध्ये स्वतःचा उल्लेखाकडे अनेक मान्यवर त्यांनी यासाठी खस्ता खाल्ल्या आयुष्याचा उमेदीचा काळ झोकून दिला आणि स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर त्या स्वातंत्र्याचा अर्थ सामान्य माणसाच्या जीवनात परिवर्तन हा हृदयसाठी त्यांनी कष्ट केले सत्यध्यायच्या नंतरच्या काळात त्याच्यामध्ये पुन्हा साथा देण्याचा उल्लेख करावा लागतो आणि त्याचं महत्त्वाचं कारण या जिल्ह्याच्या जुन्या साथाचा एक सुपुत्र यशवंतरा चव्हाण यांनी स्वातंत्र्य सहाच्या लोकांच्या जीवनामध्ये तसं परिवर्तन करण्याच्यासाठी घेणं शक्य आहे या संबंधीचा इचार घडवला तुम्ही तर सांगितलं म्हणे की या निवडणुकीमध्ये आम्ही काय करणार त्याच्यामध्ये मागणी केली की चव्हाणसाहेबांना भारत प्रश्न द्या आनंद आहे तुम्हाला मला प्रत्येकाला आनंद आहे आणि मला आनंद आहे की मागणी करणार म्हणजे आत्तापर्यंत सहनसाहेबांच्या विचाराचा जर आम्ही कधी पाहिले नाही अनेक आम्ही त्यांच्यासाठी गोष्टी केल्या हिंदी भाषाने कलामध्ये सुच निर्माण केलं आणि महाराष्ट्रासाठी सगळे तर महाराष्ट्राच्या बाहेरचे लोकसुद्धा चव्हाणसाहेबांच्या संबंधी संगमावर श्रद्धा त्यांच्यासाठी येत असतात आम्ही लोकांनी महाराष्ट्रात असो दिल्लीमध्ये असो चव्हाण शाहांचं नाव कसं राहील या सर्वांचे अनेक उभा हातामध्ये घेतले मुंबईमध्ये या अनेक उत्तम संस्था आहेत त्याच्यामध्ये यशवंत चव्हाण प्रतिष्ठान ही संस्था आहे आणि त्या संस्थेमध्ये महाराष्ट्रातच नाही देशासमोरच्या महत्त्वाच्या प्रश्नांचा विचारविणे सगळ्या पक्षाच्या लोकांना घेऊन केला जातो आणि एक उत्तम स्वारक आज मुंबईमध्ये मंत्रालयाच्या समोर चव्हाणसाहेबांचं झालेलं आहे दिल्लीमध्ये अनेकांना माहीत नसेल देशाच्या फादरवणीमध्ये आज गेल्यानंतर सभागृहात जर फाऊल टाकायचं असेल तर पहिल्यांदा तिथं आम्ही चव्हाण साहेबांचा भूत वाटलेला आहे त्याला नमस्कार करूनच लोकांना आज द्यावं लागतं या देशाचं संरक्षण मंत्री म्हणून चव्हाण साहेंनी काम केलं त्या खात्यामध्ये मी काम केलं त्या खात्यामध्ये पुतळ्यांनी काम केलं आणि संरक्षण खात्याचं जे कार्यालय आहे त्या कार्यालयाच्या दानामध्ये एक कर्तवार संरक्षण मंत्री म्हणून चव्हाणशाहांचा पुतळा आम्ही तिथे उभा केलेला आहे देशाच्या रक्षणाच्यासाठी त्यांच्या खांद्यावर जबाब झाली आहे ते घटक ज्या वेळेला आपल्या कार्यालय उद्येत असतात त्यांच्यासमोर प्रथम चव्हाण खाण्याचं दर्शन होतं अशा अनेक गोष्टी चव्हाण साहेबांच्या योगदानाच्या संबंधीची कायमची नोंद व्हावी म्हणून सगळ्यांनी मिळून केलेले आहे आणि त्यामुळं हा विषय आम्ही कधी निवडणुकीचा केला नाही हा विषय आम्ही कधी मतं मागण्याच्यासाठी केला नाही तेव्हा आज मी फायदात इतक्या ठिकाणी त्या संदर्भात काय केलं याचा उल्लेख या ठिकाणी करतो ठीक आहे निवडणुका आल्या निवडणुकीच्या दृष्टीने आपली धोरणं आपला कार्यक्रम हा त्या ठिकाणी मांडण्याची जबाबदारी आहे हा अनेक प्रश्न या ठिकाणी आहेत ज्या चार प्रश्नांचा उल्लेख विचारांनी या ठिकाणी केला महागाईचा सारखा प्रश्न आज त्याचा विलखन या ठिकाणी केला काय स्थिती आज महागाईच्या समोर घर चालवलं आमच्या वगिनी अवघड झालं गाडी चालवणं अवघड झालं दोन हजार चौदामध्ये पेट्रोलचा दर एकाहत्तर होता मोदी साहेबांनी जाहीर केलं की हातात स्वतः आल्यानंतर पन्नास दिवसाच्या आज वीस पेट्रोलचे भाव खाली आणतो डिझेलचे भाव खाली आणतो आज मी तीन हजार सहाशे पन्नास दिवस मोदींचं आश्वासन घेऊन झालेले आहेत पेट्रोलचे भाव खाली आलेत का त्यावेळेला जो काही भाव होता जसा ज्याचा आहे त्यांनी पंधरा दिवसात खाली आणतो मी त्याला त्या चौदासाठी एकाहत्तर रुपयाचा दर आज तो एकशे सहा रुपयावर गेला आहे आणि त्याचा उल्लेख त्यांनीच केला की गॅसचं सिलेंडर ज्याची किंमत त्यावेळेला दोन हजार चौदाला चारशे दहा रुपये होते की आज अकराशे साठ झाली आहे कुठल्या याच घ्या मोदींच्या राज्यात महागाई कमी झाली नाही की वाजी प्रश्न त्यांनी अनेक ठिकाणी सांगितले की आम्ही ही लेखाजी संपणार आहोत जगामध्ये इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन नावाची एक संघटना आहे जागतिक संघटना आहे आणि जगाच्या नव्या पिढीला किती टक्के लोकांना काम करण्याचा अधिकार मिळावा याचा संशोधन अभ्यास ही संस्था करत असते आणि त्या संस्थेने न हल्लीच एक निष्कर्ष काला आहे की भारतामध्ये जे सौंदर तरुण असतात त्याच्या सत्त्याऐंशी तरुणांना नोकरी नाही आणि ते बेकार आहेत कशी बेकारी घालणार याचा अर्थ एकच आहे मोदी साहेबांनी आश्वासनं होऊ उद्या ते या ठिकाणी येत आहेत करायला जायचं आहे मला असं वाटतं की त्यांना प्रश्न विचाराच्या लोकशाहीमध्ये आपल्याला अधिकार आहे की या या गोष्टी तुम्ही करतो म्हणजा दोन वर्षात करतो म्हणजे दोन संपले आता दहा वर्ष होऊन गेली तर त्या कोणत्या गोष्टीची तुम्ही सोडून केली हे या ठिकाणी सांगायची गरज आहे माझ्याकडे असताना माझ्या मोबाईलमध्ये दहा वर्षापूर्वीचं सत्तेत येण्याच्या आधीचं त्यांचं भाषण आहे त्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं होतं कि इसकी इसकी की मनमोहन सिंगच्या राज्यामध्ये इतकी इतके महादैवाने माझ्या हातात सक्ती दिल्याच्यानंतर इतक्या भावाला मी कमी करतो ते भाषण ऐकलं तरीसुद्धा असं लक्षात येईल की भाषणं आले केली आश्वासनं आले गेली त्याचं फरण्यासाठी सुद्धा गोष्टी या त्यांनी खुल्या केले नाहीत आणि त्यामुळं आज ते देशाची सत्ता पुन्हा मागण्याच्यासाठी आज आलेली टीका ते हा त्यांचा स्वभाव आहे स्वतः काय केलं हे सांगायचं नाही त्यांची वासना आम्ही अनेक ठिकाणी ऐकतो टीका कुणावर करतात टीका करतात कर राहुल गांधींचा शहाजादा म्हणून त्यांचा उल्लेख करतात आणि ज्या तरुणानं या देशाच्या एकंदर स्थितीचा अभ्यास करण्याच्यासाठी काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत पदयात्रा काढली कोट्यावधी लोकांशी सुसवाद केला त्यांचं दुखणं समजून घेतलं आणि देशाच्या सा वयाच्यासाठी काही थोसपणानं फावलं टाकली त्याची आवश्यकता आहे त्याची मांडण्याचे करत आहेत त्याचं कौतुक करायचं सुद्धा कमी वाईट बोलू नका टीका शिफारी करतात जवाहरलाल नेहरूंचा स्वातंत्र्याच्या आंदोलनामध्ये सवन दराचा दरा विचार ज्या कुटुंबाने केला नाही आयुष्याची तेरा वर्ष इंग्रजांच्या तुरुंगात त्यांनी घालवली आणि हष्टेशाही स्वातंत्र्य मिळाल्यानंतर या देशाचा कारभार संसदीय दे लोकशाही पद्धतीनेच चालेल यासाठी त्यांनी रचना उभी केली जगामध्ये या व्यक्तीला जगा एक होतिशा होती त्या जगाला निरंतर तीकच व्हावी अनेकांच्या या पद्धतीनं सिंगल चावली आणि कोण कसं आहे तर देशाचे प्रधानमंत्री कसं आहे प्रधानमंत्री पद ही एक संस्था आहे इन्स्टिट्यूशन आहे तिची इज्जा ठेवली पाहिजे आम्हाला मान्य आहे आम्ही अज्ञात त्यांची ठेवतो संसदेमध्ये सभागृहात सुद्धा ठेवतो व्यक्तीच्या सुद्धा ठेवतो पण तुम्ही जी ठेवली आणि त्यांनी या पद्धतीची वक्तव्य केली तर त्या पदाचा गरिबा हा राहू शकत नाही आणि या देशामध्ये अनेक प्रधानमंत्री होऊन गेले पण ही स्थिती कधी कोणाच्या कालखंडामध्ये झाली निदान मी तर फायदे नाही मी इंदिरा गांधींच्या नंतर जेवढे प्रधानमंत्री झाले त्या सगळ्यांचा कालखंड हा दौऱ्यान फायदेला आहे कधीही आम्हाला हे ऐकायला मिळालं नाही ते आज मोदींच्या रूपानं ऐकायची स्थिती या ठिकाणी निर्माण झाली आणि त्यामुळे आपल्याला विचार करायचा जे ज्यांच्या हातात ठेवायच्या देशाचे प्रश्न सोडवायचे कमी देशासोबतचा शेतकरी असेल देशासोबतचा कामगार असेल देशासोबतचं कष्टकरी असेल देशासोबतच्या महिला असतील आदिवासी असतील या सगळ्यांच्या हिताची जपणूक हे एक सूत्र घेऊन आपल्याला पुढं जायचं आहे आणि ह्या रस्त्यांनी जायचं असेल तर मोदींचा कालखंड मोदींची विचारधारणा ती हिताची नाही आणि त्यासाठी परिवर्तन करण्याची आवश्यकता आहे आणि ते परिवर्तन करायचं असेल उद्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये आज या ठिकाणी कष्टकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून शशिकांत शिंदेची उमेदवारी सगळ्यांच्या सोबत दिली त्यांच्या उमेदवारीचं फुलं मतदार केंद्रात गेल्याच्या नंतर त्यांचा धोका वाजवणारा माणूस ही खून असेल त्याच्यासोबतचं वर्तन द्यावा व त्या संख्येनं त्यांना देशाच्या लोकसभ्यामध्ये दे पाठवा त्या ठिकाणी मी स्वतः आहे त्या ठिकाणी पृथ्वीला चव्हाण आहेत आम्ही सगळेजण त्यांच्या सवल्यात राहू त्यांच्या साथीला रा साथ देऊ जे काही प्रश्न ते माणसात त्याला आम्ही हातभार लावू आणि सासांचं नेतृत्व संसदेमध्ये प्रभावी प्रमाण काम करतोय ही स्थिती निर्माण करू एवढंच त्या ठिकाणी सांगतो í que está mi affaircida que ja il german.